ATV news मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
जेसीबीच्या बकेटमधून वरात, कोल्हापुरात संकेत पूजाच्या लग्नाची चर्चा. कोल्हापुरात एका नवदाम्पत्याची शुक्रवारी रात्री काढण्यात आलेली वरातीची चर्चा शहर परिसरात पाहायला मिळाली. कोल्हापूर गगनबावडा रोडवरील खांडसरी परिसरातून शिंगणापूर रोडवरील पाण्याची टाकी येथील नवरदेवाच्या घरापर्यंत ही वरात काढण्यात आली. संकेत आणि पूजा माने असे या नवदाम्पत्याचे नाव आहे. जेसीबी मध्ये बसलेली नवरा नवरी आणि पुढे डीजेच्या तालावर ठेक्यावर जेसीबी मध्ये बसलेले नवरा नवरी आणि पुढे डीजेच्या ठेक्यावर थिरकणारे नातेवाईक, मित्रमंडळी असे चित्र यावेळेस पाहायला मिळालं. संकेत यांचे वडील राजेश दत्तात्रय माने हे एक जेसीबी व्यावसायिक असून त्यांच्या मालकीच्या 4 जेसीबी आहेत. केवळ हौसेपोटी त्यांनी या जेसीबी पैकी एक जेसीबी मशीन आपल्या मोठ्या मुलाच्या वरातीसाठी वापरली होती.
माझं नाव पूजा संकेत माने. आमची काल जेसीबीतून वरात झाली. अनएक्सपेक्टेड होत्या सगळ्या गोष्टी आमच्यासाठी, म्हणजे ऑन the spot. आम्ही आधी कारमधून आलेलो, पण तिथं सगळं त्यांचा आधीच असं ठरलेलं होतं. आम्हाला हे सगळं सरप्राईज होतं आमच्यासाठी. त्यानंतर आम्ही जेसीबीत बसलो. आम्हाला वाटलं की कम्फर्टेबल होईल का नाही, पण त्यात बसल्यावर जे आम्हाला फील आलं ते कशातच आलं नसतं आम्हाला. पण भरपूर आम्ही एन्जॉय केला. सगळी फॅमिलीसोबत सगळ्यांनी भरपूर म्हणजे भरपूर एन्जॉय केला. हौसेला मोल नसतंय ही आम्हाला म्हणजे प्रत्यक्षात ही म्हण बघाय म्हणजे अनुभवायला मिळाली. आणि मेन म्हणजे माझे आई बाबा वगैरे सगळी फॅमिली सगळी घरी गेलेलीत, पण त्यांना असं म्हणजे हे सगळं जेसीबीचं हे आहे म्हणून सांगितलं आम्ही कॉल करून, तर ती आलीच लगेच. ती त्यांना पण हे सगळं सरप्राईज होतं किंवा सगळी अशी बघून चक्क झालीत. मम्मी बाबा एवढे खुश झाले, त्यांनी पण भरपूर एन्जॉय केला. सगळ्या सगळ्या फॅमिलीनी, सगळ्या बहिणी भाऊ सगळे आलेले, काका काकी वगैरे सगळ्यांनी खूप एन्जॉय केला.
माझं नाव संकेत राजेश माने, पेशाने आर्किटेक्ट आहे. आमचं एक बॅकग्राऊंड कन्स्ट्रक्शन रिलेटेड असल्यामुळे काहीतरी आपल्या थीमला अनुसरून करायचं अशा याने अनावधानाने आम्ही कारमधून काढायची वरात ती जेसीबीतूनच काढली. ऑपरेटरांनी म्हणा किंवा बाकीच्या आमच्या रिलेटिव्जनी जे सहकार्य केलं, ज्यांची साऊंड सिस्टीम आहेत, जनरेटर्स आहेत, त्यांनी अचानकपणे म्हणजे आम्हाला वरात काढायचा हे देखील माहीत नव्हतं, पण सगळे विधी झाल्यानंतर आम्हाला सांगितलं की आपण वरात काढायची आहे म्हणून. आणि त्यानंतर मग सगळं वरातीचं नियोजन झालं. कारमधून काढायचं ते आमचे ऑपरेटर म्हटले कारमधून काढण्यापेक्षा आपण ओपन टप जीपमधून काढूया, नाहीतर मग आपल्या JCBतूनच काढूया. असं करून जी कारमधून निघायची वरात ती JCBतून निघाली. त्यानंतर त्यानंतर काय झालं की आपण जसं अंबाबाईच्या दर्शनाला लग्न झाल्यानंतर जातोय तसं आम्ही दोघंजण अंबाबाईच्या दर्शनाला गेलो आणि ऑन the vetch आमचं ऑफिस असल्यामुळं आमची गाडी तिथंच त्यांनी अडवली, की घराकडे जाऊच दिलं नाही. मग ऑफिसजवळ गाडी थांबवली, घराच्या बाहेर सगळीजण वाट बघायला लागलेत, आत्ता येतील मग येतील. तास झाला, 1.5 तास झाले, 2 तास झाले, तरी पण कोण घराकडे आलेलं नाही. ह्याचं मग जरासं हिने शोधाशोध केल्यानंतर कळालं की असं असं आमची वरात काढल्या आणि ती पण JCBतून काढल्या. त्यानंतर मग सगळे घरातले आले, नाहीतर तोपर्यंत वरात विना घरच्यांचीच चालू होती. सगळे मित्रमंडळी, पाहुणे यांच्यासोबतच वरात आमची चालू झाली.
नमस्कार, माझं नाव राजेश दत्तात्रय माने. माझे 4 JCB आहेत. तर मुलग्याचं लग्नाची वरात काढायची म्हटल्यावर माझे ऑपरेटर चारही घरच्यासारखे एकदम आहेत. ते नाही म्हटले आपण JCBमधूनच न्यायचं याला घर, आणि JCB तेवढ्यासाठी त्यांनी सगळे अरेंजमेंट त्यांनीच केली सगळी. आणि JCBमधून माझ्या ऑफिसपासून घरापर्यंत त्यांनी फुल एन्जॉय करून वरात काढली त्यांची दोघांची.